S N J Gurugyan comedy video जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक comedy शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
<laughs> No, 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 no. <laughs>
अगं सोनू, दोन दिवस बघा लागलोय ते मोबाईल सोडणं पण झाल्यास. अगं मी तुझ्याशी बोलालोय. अगे सोनू,
काय झालं वरडायला?
अगं काय बघतेस म्हणा लागलोय मी.
तुम्हाला माहित नाही मी काय बघायला लागले दोन दिवस झालं.
अगं हो, अजून तेच बघायलास तू, म्हणजे ते पैसे येणार लाडकी बहिणीच. अगं पर दोन दिवसानं झालं तू जेवली नाही, तुझी काळजी वाटेल मला. किती पण केलीस तर तू लाडाची माझी गोडीची बायको आहेस. आणि आता ती पैसे आले तर तू मलाच देणार आहेस ना? होय ग. अगं काय म्हणा लागले, आता पैसे आले का नाही ते राहून दे, पैसे आल्यावर मला देणार ना? अगं सोनू, ते पैसे आल्यावर मला देणार ना?
अडले माझं थिएटर.
अगं सोनू, असं का करते? किती बी झालं तर मी नवरा तुझा, आणि तू माझी राणी असली, कसली किती सुंदर दिसायला लागल्यास आज. अगं त्या तीन हजार मधलं मला जर पैसे दिलीस जरा नड होती ग मला.
हो माहितीये मला.
अगं सोनू, त्या तीन हजार रुपये वर मी बाहेर काय काय कारस्थान केली तुला काय सांगू.
हा? काय कारस्थान केलाय सा? आणि तुम्हाला सांगून ठेवते, त्यातला एक रुपये सुद्धा मी तुम्हाला देणार नाही.
अगं सोनू, तर काय कारस्थान म्हणजे मी कसं काय मोठं कारस्थान केलो नाही. आता त्यो कोपऱ्याचा सदा हॉटेलवाला आहे की नाही, त्याचे पाचशे रुपये बिल झाले. आणि कोपऱ्यावर जो त्यो राजू पानपट्टीवाला त्याचं फक्त दोनशे द्यायचे. आणि ते परवा आहे की नाही, बाजार केलं नाही घरात, ते गजू पलवानकडनं पैसे आणल्यात. तुला वांड माणूस आहे भाई, तो सारखा माझ्या पाठीमागे लागलाय, मला घराच्या बाहेर जायचं प्रॉब्लेम झालाय.
मग तुमचा पगार काय केला?
ला पगार अगं तीन हजार येणार तर कशाला कामाला जाते मी?
हा
मग आता हे आपलंच आहे की संसारासाठी, आपल्या प्रपंचासाठी सरकारनं पाठवले पैसे.
नाही नाही, मी त्यातला एक रुपये सुद्धा तुम्हाला देणार नाही.
अगं हळू बोल ग, त्या भिंतीला कान आहेत कान, आणि त्यात लुडबुड काका गेली तर ते म्हणजे
अरे
काय काकलं बाप.
मला बोलवलं काय? मला आवाज आला पलीकडे.
आईला तुमचं कान वाचत वाटतं, बघितले मी तुला सांगत होतो तरी काय नाही हो. आमचं जरा नवरा बायकोचं पर्सनल चालू आहे, नंतर या नंतर. अगं तू सांग.
नाही काय विषय गंभीर काय नाही ना? नाही शेजार धर्म आहे, विचारायला पाहिजे.
अहो शेजार धर्म भाई, तुम्ही जावा हो, इथं माझी बायको मला पैसे देणार, तुम्ही काय डोकं खायला लागलाय जावा.
No, no.
बघितलीस नुसता नाव घ्यायची पुरुषात लय हादरलाय लगेच.
आता शेजारी माणूस येणारच की विचारायला, आणि तुम्ही नाव घ्या लागलाय त्यांचं मोठमोठ्यानं.
मी नाव घ्यालोय का तू नाव घ्यायलास? पण ते नावाला जाऊन दे. अगं सोनू, मला लई गरज आहे ग पैशाची, काय कर ग. तुला वाटलं तर मी आठ दिवस धुणं भांडी घरातलं सगळं मी काम करतो, तू नुसतं आरामशीर राहा.
हे पैसे माझे आहेत आणि या पैशात तुम्ही लुडबुड करायची नाही.
अरे बोलवलं का मला? नाही माझं नाव घेतलं, मला वाटलं तुम्ही मला बोलवलं वाटतं.
अहो तुम्ही जावा हो.
आता तुम्ही म्हटला का नाही ताई लुडबुड लुडबुड?
हा
नाही मला मला वाट
हा बोलले चुकून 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 तो तोंडात नाही गेलं बाबा. इथे लई मोठा मॅटर चालू आहे, नवरा बायकोच्या मध्ये येऊन जा नंतर काय अडचण नाही, आमच्या आमच्या अडचणी आम्ही बघून घेतो.
नाही काय अडचण आहे काय?
जा बाबा.
बर बर
बघितलीस काय कसा आला बघितलीस का तो? पण ते राहून दे सोनू, थांब आणि लुडबुड करा येईल बघतो आहे का. अरे सोनू तुला काय सांगू, जे तुझं आहे ते माझं आहे, म्हणजे माझं आहे ते पण माझंच आहे. बघ आता तू संसारासाठी काय काय करतेस, त्यात कवा लुडबुड कवा केलोय काय?
बोलवलं काय मला?
जे आहे माहित.
नाही आता आवाज आला.
अहो इथं मॅटर मिटन झालाय, तुम्ही काय लुडबुड करलाय? बरोबर तुमचं नाव लुडबुड काका बरोबर आहे बघा. जावा काय विषय नाही.
नाही भांडू नका, काय असेल ते सामोपचाराने हे करा, मिटवा.
बर बर ए बाई तू सांग बाई आता. अहो नाही नाही आमच्या नवरा बायकोची म्हणजे
काय नाही ना विषय? का का भांडायला लागलाय दोघं नवरा बायको? हा
भांडणा प्रेम करावले आम्ही,
असं
आम्ही असंच प्रेम करत असतो हो.
बर बर जातो. मला पण प्रेम केलं. अहो तुम्हाला सांगायचं विसरलं बघा, की माझ्या बायकोचं लाडकी बहीण योजनेचं तीन हजार रुपये माझ्या बायकोच्या खात्यावर आल्यात. मला गेलं पाहिजे.
काय सांगायला?
होय आल्यात, आताच आताच मेसेज बघितला.
No, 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 no.
अगं मेसेज बघ, Message.
बरं जाऊ काय?
हा तुम्ही जावा जावा. अगं बघ की मेसेज त्यांचा म्हणजे आपल्याला लागून लागून नाही म्हटलं, तू दोघ जणी एका मागोमाग अर्ज भरलायचा. बघ लवकर, आल्या आल्या असतील, आल्या आला असतील पैसे.
अहो मी दोन दिवस झाले घेऊन बसलोय, अजून आलं नाही,
अगं तू बसल्यास तुझ्याकडे बघत बघत मी पण बसलोय, असं वाटाणा झाल्या झाले माझं. बघ
अजून आलं नाही. मी पण टेन्शन मध्येच आहे ना.
बघ तर बघ, एकदा तर बघ.
हा बघा पैसे अजून आलेले नाही, आणि जरी आले तर मी देणार नाही.
अय्यो, पैसे आले, पैसे आले, पैसे आले, पैसे आले, पैसे आले, पैसे.
काय सांगायला काय सांगते बाबा, पैसे तर आले.
अहो, पैसे माझे आले, तुम्ही का नाचालाय?
अगं सोनू पैसे
पैसे माझा ते, तुमची का लुडबुड?
काय मला बोलवलं काय? काय झालं?
पैसे आले, पैसे पैसे
काय सांगताय? पैसे आला? अरे वा वा, मला बी लय आनंद झाला.
पैसे माझ्या बायको झाले, तुम्हाला काय आनंद झालाय?
हो, अहो, शेवटी शेजार धर्म, कारण माझ्या बायकोनं आणि तुमच्या बायकोने एकत्र अर्ज भरला होता.
पण तुमच्या बायकोने मला पैसे दिले काय?
दिली की
बघ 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 लुडबुडेल ना.
पण मी पैसे देणार नाही. माझे पैसे
ते नव्ह, तुम्हाला पैशाची काय गरज आहे?
ए बाबा ती काय तर आहे, जा मला माझ्या बायकोला पटवायचं आहे. जा रे बाबा जा. अगं सोनू लई नाचू नको.
शेवट पैसे माझे आले,
अगं सोनू लई नाचू नकोस, बस. अगं थकशील.
माझे पैसे आले, माझे पैसे आले.
अगं माहित आहे ग, माहित आहे, बस ग, नाहीतर दवाखान्यात ऍडमिट करायला लागल. दोन दिवसापासून जेवली नाहीस. अगं सोनू, अगं सोनू तुला नाचायचं ना, पण माझी गोष्ट तर ऐक.
मला नाचायचं आहे. हा,
अगं माझं लई देणं झाले आणि ह्या पैशाच्या खातीर मी लई जणांना सांगून ठेवले.
काय को
अगं तो गजू पैलवान एवढा वांड माणूस आहे, ह्या गावातला कोणी त्याच्या नादाला लागत नाही. त्याच्याकडनं मी पैसे घेतल्यात. अगं त्याचा एक हात दहा किलोचा आहे, त्याचा एक रप्पाटा मला बसला आणि मी सपाट होऊन जाईन. अगं सोनू तू माझा ऐक ग, पैसे मला काय करून दे. त्या पैलवान लई मला घरातनं बाहेर पडायची परिस्थिती, काय काय मला घरातच बसायला लागलं. हे आणि आलं बघ लुडबुड्या.
काय मला कोण बोलवलं काय?
कोण आहे ह्यो? अरे पैसे देणार आहेस मर्दा, कवा देणार माझं तू?
तुमचे पैसे देणार आहे?
मग पैसे देणार, हजार रुपये देणार आहे माझं पैसे ह्यो.
ए गप रे बाबा, हे देणार आहे देणार आहे, मग तेच बायकोला मस्का लावत बसलोय, मस्का संपला सगळा.
अरे साल्या, माझे पैसे कवा देणार आहे तू? आणि पैसे घेतल्याशिवाय आज इथनं जाणारच नाही मी.
हा, तुम्ही यांना पैसे दिला का?
ही कोण आहे बाई मध्ये बोलायला लागल्या?
मी मी हिची बायको आहे.
हा,
हा, यांची बायको आहे मी.
अरे ती बाई कोण रे? मला दवाखान्याला पैसे घेऊन जातो, त्या बाईला घेऊन चाललेला दवाखान्याला. ती बाई कोण आहे मग?
बाई, हा,
काय भानगड आहे? एका मीटर मध्ये दोन कनेक्शन.
कोण होती ती बाई? कुठून होती ती?
ओ लुडबुडे जरा शांत बसा.
हा, कुठली भवानी होती ती?
अगं बाई
हा, कुणासाठी पैसे घेतला तुम्ही?
म्हणजे दवाखान्याला पैसे तुमच्याकडनं गेले?
आणि माझ्याकडनं पैसे मागायलाय.
माझ्याकडे पैसे घेऊन गेला हराम करू ह्यो. हा,
काय चाललंय काय तुमचं?
मला पैसे पाहिजे बघ, मला काय सांगायचं नाही बघ.
अरे बाबा, तुझ्या पैशासाठीच मी इथं मस्का लावत बसलेलो बायकोला. तू मध्ये आलास आणि सगळी वाट लावून टाकलास.
कोण होती भवानी? हा, कुणासाठी पैसे घेतला तुम्ही?
अरे गबस, तुला सांगतो नंतर सांगतो.
आणि ते नवा आता हे कोण आता हे भाषा ह्यो
अहो मी शेजारी आहे. कसं असतंय, शेजार धर्म आहे, बघायला लागते.
ए बाबा लुडबुड्या,
हे कधी भांडतात, कधी काय करतात, काय काय हवं नको सगळं शेजारी धर्म आहे.
हे आमचे शेजारचे लुडबुडे, हे आमचे
पैसे देणार माझे ह्यो एक हजार रुपये.
लुड
शेजारचे लुडबुडे ते.
मधी मधी नुसता लुडबुडते. ए बाबा तू जा, आमचा मी बघून घेतो, ते भांडणं आमचं मिटवतो.
नाही मग ते पैशाच घेऊन जावा.
ए बाबा घेऊन जाते जा.
पैसे घेऊन जातोय मी. ते मी घेऊन जा- जायला झाले बाबा.
आ बघ सोनू, तू आता मला काय सांगू नकोस. तुझ्या खात्यात पैसे आल्यात का नाही ते दे हजार, मला काय सांगू नकोस, ते पैसे देऊन टाकायचे.
मी नाही देणार पैसे.
देऊन टाक बघ पहिला पैसे. माझ्या डोकं नको मा- फिरले आता डोकं. ए बाबा,
नाही, मी अजिबात देणार नाही.
अरे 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 अहो,
या मॅडम या.
काय दंगा चाललाय?
नमस्कार.
नमस्कार, मी तुमचा गोंधळ दंगा ऐकूनच आत आले. काय झालं नेमकं? काय चाललंय?
अहो मॅ
हा पैसे देणार आहे माझं, त्यासाठी आलो या घरात पैसे मागायला.
हो का?
आणि ही माझी बायको आहे, हिच्या खात्यावर पैसे आल्यात पण मला पैसे देणं झाले आहे.
अहो अहो मॅडम, ते तीन हजार साठी हिनी काय काय बाहेर कारस्थान आणि कर्ज करून ठेवले, काय सांगू तुम्हाला.
हे बघा दादा, महिला योजना का आलेली आहे माहिती आहे काय? कारण महिला आहे ना ही म्हणजे घर परपंचा देणं घेणं, मुलांचं शिक्षण हे सर्व काही ती आटोपात आणून कनी करू शकते. तसं तुम्हाला नाही जमणार ना.
का जमणार नाही?
आता हे बघा, गॅस टाकी संपली तरी महिला आहे ना तर चुलीवर स्वयंपाक करून तुम्हाला मुलांना वाढू शकते. हं? त्यासाठी उज्ज्वल योजना सुद्धा निघालेली आहे आणि ते बी महिलांच्या नावी. हं? म्हणून शासनानं महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे. ही योजना तुम्हाला दिली असती ना तर तुम्ही वाम मार्गाला लागला असता. त्यामुळे सरकारचा निर्णय ना खूप चांगला आहे, जे महिलांच्यासाठी हा म्हणजे विषय मांडलेला आहे. म्हणून तर आज साऱ्या महिलांना सशक्त झाल्या. हं? येऊ मी?
हा या मॅडम.